कार चालकांना विनंती करतोय, कार चालकांना विनंती करतोय की आपण दोनची लेन ठेवा कृपया, तीनची लेन करू नका आणि ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करू नका कृपया. दोनची लेन ठेवा. अतिशय चांगल्या पद्धतीने आतापर्यंत हा प्रवास आपण करतोय.
ते नवी मुंबईचं आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, ज्याला लोकनेते दिबा पाटील यांचं नाव द्यावं अशी मागणी जी आहे ती सर्व स्तरातून होत असताना, कोळी आगरी बांधवांकडून होत असताना, स्थानिक भूमिपुत्रांकडून होत असताना आपण बघू शकतो. आज सगळ्यांच्या मागणीसाठी संपूर्ण समाज एकत्र आलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि सकाळी दहा वाजता मानकोली भिवंडी येथून सुरू झालेली ही आपण बघू शकतो मानवंदना रॅली आता नवी मुंबईच्या आंतरराष्ट्रीय विमानतळावरती येऊन ठेपलेली आहे आणि याच विमानतळाला लोकनेते दिवा, दिबा पाटील यांचं नाव देण्यात यावं याच मागणीसाठी आपण बघू शकतो संपूर्ण हा जन आक्रोश आपल्याला पाहायला मिळतोय.
बघा, डे वन पासून तुम्ही आंदोलनाची पार्श्वभूमी बघा. हा भूमिपुत्र जो एकवटला आहे तो एका नामासाठी. आदरणीय लोकनेते दिबा पाटील साहेबांनी केलेला जनतेचा जो संघर्ष आहे, जनतेकरिता जे त्यांनी केलंय, हा या प्रेम भावनेने जनता म्हणजे आज इथे तुम्हाला एकच गोष्ट दिसेल, ती म्हणजे भूमिपुत्रांची एकजूट. आणि संबंध महाराष्ट्रामध्ये जर काय उदाहरण असेल तर एका नामाकरिता ही व्यक्तिमत्व इतकी श्रेष्ठ आहे की यांच्या नामाकरिता आज भूमिपुत्र एकवटलाय. आणि प्रत्येकाचा एक लोभ आहे, प्रत्येकाची एकच जिद्द आहे की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव लागलंच पाहिजे. आणि या गोष्टीकरिता अंतःकरणाने आज बघा, या लोकांना डिझेलचे पैसे नाही दिले, कोणी सांगितलं नाही, जो तो एक सच्चा भूमिपुत्र म्हणून या नामाकरिता, या विशिष्ट व्यक्तिमत्वाकरिता आज आम्ही सगळे एकजूट आज झालेलो आहोत. आणि संघर्ष योद्धाकरिता आम्ही सुद्धा संघर्ष शिकतोय. आणि याच वाटचालीने आदरणीय सरकारला सुद्धा विनंती असेल की आपण निश्चित, आम्हाला विश्वास आहे की आदरणीय सरकार नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव देणार, ही श्रद्धा आणि विश्वास आदरणीय मोदी साहेबांकडे, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आणि आदरणीय अमित शहा साहेबांकडे आमची पूर्णता आहे. धन्यवाद.
खरं म्हणजे दिबा पाटील साहेबांचं कार्य जेवढे मोठे आहे तर त्यासाठी आज ठाणे, रायगड, पालघर आणि सिंधुदुर्ग, रत्नागिरी असं असे चार ते पाच जिल्ह्यामधनं आज इथे भूमिपुत्र एकटावलेले आहेत. आणि खरं म्हणजे मी भिवंडीचा रहिवासी असून मी दिबा पाटलांमुळे आज नवी मुंबईमध्ये काम करतोय. सिडकोचे साडेबारा टक्के योजनेअंतर्गत दिलेले जाणारे भूखंड, त्या भूखंडाचं सिडकोमध्ये जे काही लायनिंगचं काम असेल ते मी या दिबा पाटील साहेबांमुळे करते. आणि गेल्या पंचवीस वर्षापासून मी इथे काम करते. आज मी माझ्या स्वतःच्या पायावर उभं राहून माझ्याकडे आज पंचवीस ते तीस मुलं काम करतात. आज त्या दिबा पाटील साहेबांच्या कृपेमुळे आज ती मुलं इथे स्वतःचं पोट भरत आहेत. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचं पहिलं मंदिर उभं राहिलं, त्याचं सुद्धा श्रेय मी दिबा पाटील साहेबांना देऊ शकतो. कारण का तर महाराष्ट्रामध्ये भूमी म्हणजे आपल्या भूसंपादनाचा कायदा जो जमीनच्या बदल्यात जमीन देण्यात आली ती दिबा पाटला साहेबांमुळे. आणि आज मी इथे त्या दिबा पाटील साहेबांच्या निर्णयामुळे मी पैसे स्वतः कमावून आज छत्रपती शिवाजी महाराजांचं पहिलं मंदिर भिवंडीमध्ये उभारण्यात आलेले आहे. त्याचं श्रेय सुद्धा मी दिबा पाटलांना देऊ शकतो. आणि त्याचबरोबर आज बाल्यामामा खासदार आहेत, त्यांनी एक मोठा निर्णय घेतला आणि आज भिवंडीपासून ते जासईपर्यंत आज खूप मोठ्या प्रमाणात कार रॅली काढण्यात आली. हजारोच्या संख्येने आज इथे कार रॅलीमध्ये सर्व आपले भूमिपुत्र एकठावले. खरोखर मी मामांना सुद्धा खूप धन्यवाद देतो आणि नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव मिळालंच पाहिजे ही आमची सर्व भूमिपुत्रांची मागणी आहे.